त्या रौप्य महोत्सवाचा एक अनुयायी म्हणून, एक संचालक म्हणून मी जगन्नाथ महाराज यांच्या कुटुंबाला 1 लाख रुपयाची मदत महाराजांच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं या ठिकाणी करतो आहे. जे कोणी मंडळी असतील की आपणही आपल्या पद्धतीने या लेकराला, या उद्याच्या कार्य सगळ्या ह्या त्याच्या भविष्याला मदत करण्याकरता जर आपण उपस्थित सगळे इच्छुक असाल, आपल्या पद्धतीनं आपण या ठिकाणी येऊन जाहीर केलं तर काय हरकत आहे? लागल जरासा घंटाभर उशीर, एक घंटाभर लागलाच लागला उशीर, काय हरकत काय? अडचणच काय? प्रेरणा तर या नाही इकडे 2 मिनिट. या आहे फुडकर यांनी सांगितलंय, सन्मान्य आमदार, माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या वतीनं 1 लाख रुपयाची मदत या कुटुंबाला मी करते, त्यांनाही धन्यवाद देतो. हॅलो. साहेबाचे चिरंजीव जिल्हा प्रमुख यांनी सुद्धा 2 लाख रुपयाची मदत रोख या कुटुंबाला केलेली आहे. हे आपलं कर्तव्य आहे. असं आपण जर सगळेजण पुढे आला तर लागू द्या अर्धा तास, काय होत नाही. माझी तब्येत बरोबर नाही, मी पंढरपूरला 7-8 दिवस बेजार झालेला आहे. मी पण म्हणलं ही झोपून राहायचा टाइम नाही, हे आपण पुढे यायचा टाइम आहे. म्हणून जर असे कोणी सगळे मंडळी इच्छुक असतील तर आम्ही अजून ऊन सहन करू. तशात आता आम्हाला झळा जन्मभर सहन करावाच लागणार आहे. उन्हावरच आणि उघड्यावरच पडलेला परिवार आहे, तर अजून थोडासा उन्हाचा चटका सहन होऊ द्या ना. लेकराचं तरी काहीतरी भविष्य पुढं काहीतरी. एक वहीन पेन घ्या ना तुम्ही एक जण.